आपल्याला सिटी इन्फॉर्मेशन आलेली आहे, आपण ते पेज डाउनलोड केलेलं आहे. तर आता सर्व विद्यार्थी आणि पालकांचा प्रश्न आहे की ॲडमिट कार्ड केव्हा येणार. त्याचप्रमाणे ॲडमिट कार्डसोबत ॲडमिट कार्ड आल्यानंतर आपण काय काय काळजी घ्यायची आहे, परीक्षेला जाताना आपण सोबत काय काय न्यायचं आहे, कोणकोणत्या प्रिकॉशन घ्यायचे आहेत, फोटो किती न्यायचे आहेत, आधार कार्डसोबत आपल्याला काय न्यायचे आहे, या संपूर्ण बाबींची चर्चा आजच्या व्हिडिओमध्ये आपण करणार आहोत. बऱ्याच विद्यार्थी आणि पालक मित्रांचे फोन आलेले होते, तर म्हणून आजचा हा व्हिडिओ आपण सर्व विद्यार्थी आणि पालकांसाठी करत आहोत. तत्पूर्वी तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा, म्हणजे येणारे नवनवीन व्हिडिओ आपल्यापर्यंत लवकर पोहोचतील. हे चॅनल तुमच्यासाठी अगदी मोफत आहे. तसेच तुम्हाला वैयक्तिक मार्गदर्शनासाठी जर आमच्या चॅनलची काउन्सिलिंग घ्यायची असेल तर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये तुम्हाला लिंक दिलेली आहे, त्यावर क्लिक करून तुम्ही रजिस्ट्रेशन करू शकता. तर बघा विद्यार्थी आणि पालक मित्रांनो, आपल्याला सिटी इन्फॉर्मेशन आलेली आहे. आपल्या राज्यातील जवळपास विद्यार्थ्यांना एक नंबरचंच सेंटर मिळालेलं आहे, सिटी मिळालेली आहे. परंतु काही ठिकाणी असं झालेलं आहे की 300-300, 700-700 किलोमीटर अंतरावर सेंटर मिळालेलं आहे. तर सिटी मिळाली म्हणजे आपल्याला ते शहरच मिळणार आहे असं नाही. म्हणजे ज्या सिटीचं नाव आपल्याला आलेलं आहे ते जिल्ह्याचं नाव आहे, त्या जिल्ह्यामध्ये संपूर्ण जिल्ह्यामध्ये हे सेंटर विखुरलेलं असणार आहे. त्यामध्ये तालुका प्लेस मध्ये सुद्धा आपलं सेंटर येऊ शकते. तर ते आपल्याला ॲडमिट कार्डवरच माहिती पडणार आहे. तर त्या पद्धतीने आपण आता एक विचार करतोय की ॲडमिट कार्ड केव्हा येईल. तर आपल्याला सिटी इन्फॉर्मेशन 26 तारखेला येणार होती, तर त्या अगोदरच 22 का 23लाच त्यांनी जारी केलेला आहे. तर आपल्याला साधारणतः ॲडमिट कार्ड 29 किंवा 30 तारखेला येऊ शकते. तसं इन्फॉर्मेशन ब्राउचरमध्ये NTAने 1 मे 2025 असं सांगितलेलं आहे. तरी पण निश्चितच त्यापूर्वीच आपल्याला ॲडमिट कार्ड हे डाउनलोड करायला मिळणार आहे. जवळपास 29 किंवा 30 एप्रिलला आपल्याला ॲडमिट कार्ड हे अवेलेबल होणार आहे. आणि ते ॲडमिट कार्ड डाउनलोड करण्यासाठी आपला पासवर्ड आपण जपून ठेवायचा आहे. त्या बाबतीतही काही विद्यार्थ्यांना जर अडचण आली तर NTAचे हेल्पलाईन नंबर आहेत, त्यावरती कॉल करून आपण NTAकडून ती माहिती घेऊ शकतो. आता ॲडमिट कार्ड आल्यानंतर आपल्याला महत्त्वाचं काम करायचं आहे, त्याच्या दोन प्रती काढायच्या आहेत. ॲडमिट कार्डच्या कलर प्रिंट काढायच्या, ब्लॅक अँड व्हाईट प्रिंट काढायच्या नाही. कलर प्रिंट काढल्यानंतर एका प्रिंटवरती एक पोस्टकार्ड साईज फोटो आपण जो अपलोड केलेला आहे त्याची कॉपी आपल्याजवळ असली पाहिजे. आता नसेल तर आपण ती काढून घेऊ शकतो. त्याच्या दोन कॉप्या काढून घ्या, अगोदर ठेवलेल्या असतील तर चालेल.
पोस्टकार्ड साईज फोटो त्या ॲडमिट कार्डवर आपल्याला चिपकवायचा आहे. त्यानंतर एक पासपोर्ट साईज फोटोग्राफ चिपकवायचा आहे आणि त्याच्यावरची सिग्नेचर आपल्याला ही एक्झामिनेशन हॉलमध्ये गेल्यानंतर करायची आहे. त्या ठिकाणी पॅरेंट सिग्नेचर असेल तर पॅरेंटकडून सिग्नेचर घ्यायची आहे. एखाद्या वेळेस पॅरेंट सिग्नेचर येते, एखाद्या वेळेस येत पण नाही. त्यानंतर आपल्याला 2 पासपोर्ट साईज फोटो हे आपण सोबत घेऊन जायचं आहे. इन्फॉर्मेशन ब्राउचरमध्ये एकच फोटो सांगितलेला आहे, आतमध्ये अटेंडन्ससाठी आपल्याला द्यावा लागतो, तरी पण आपण 2 फोटो ठेवायचे, एखादा गहाळ वगैरे झाला तर. हे झालं फोटोच्या बाबतीत. आपलं त्या ठिकाणी व्हिडिओग्राफी होणार आहे, त्यामुळे प्रत्येक विद्यार्थ्याने व्हिडिओग्राफीसाठी सुद्धा त्या ठिकाणी तयार राहायचे आणि 2 फोटो आपण सोबत न्यायचे. आता काही विद्यार्थ्यांचा प्रश्न आहे की आम्ही आधार कार्ड अपडेट केलं नाही, आमच्या आधार कार्डवर लहानपणीचाच फोटो आहे. काही अडचण येणार नाही, तुमचं मूळ आधार कार्ड सोबत ठेवा आणि त्याच्यासोबत एखादं तुमचं दुसरं ओळखपत्र असेल, समजा बँक पासबुक असेल, ड्रायव्हिंग लायसन तर बऱ्याच विद्यार्थ्यांचं नसणार आहे, पॅन कार्ड असेल, इतर कोणताही ओळखपत्र, तुम्ही 12वीचं तुमचं हॉल तिकीट असेल ते सोबत ठेवा, त्यामुळे तुम्हाला एंट्रन्सची काही अडचण येणार नाही. त्यानंतर आपण परीक्षेच्या दिवशी ह्या सगळ्या गोष्टी करून जायचे, सोबत घेऊन जायचे. एक छोटी बॉटल सुद्धा आपण पाण्याची घेऊन जाऊ शकतो. अशा प्रकारे तुम्हाला मी सांगितलं की 2 प्रती प्रिंट काढायच्या, एक प्रत ओरिजिनल तयार करून घ्यायची, त्याच्यावर थंब इम्प्रेशन असेल तुमचं, पोस्टकार्ड साईज फोटो आणि एक पासपोर्ट साईज फोटो हा आपण त्या ठिकाणी चिटकवायचा आहे. आता यामध्ये एक्झामिनेशनची क्लोजिंग टाइम जी राहिलेली आहे ती आहे 1:30, म्हणजे 1:30 वाजता, 1:30 वाजेपर्यंत आपण आपल्या सेंटरवर पोहोचायचं आहे. 11 वाजेपासून आपली एंट्री स्टार्ट होईल, 11, 12, 1 आणि लास्ट क्लोजिंग टाइम आपला राहणार आहे 1 वाजून 30 मिनिटं. तर आपण 1 वाजून 30 मिनिटाची वाट बघायची नाही आहे. जेव्हा आपलं सगळी तयारी होईल 11, 11:30, 12च्या नंतर आपण लवकर एक्झामिनेशन हॉलमध्ये जाणं खूप गरजेचं आहे. एखाद्या वेळेस काय होते, आतमध्ये गेल्यानंतर एखाद्या विद्यार्थ्याला अडचण येतात, व्हेरिफिकेशनची अडचण येते आणि पालकांनी त्या ठिकाणी गेटवरच थांबायचं आहे 2 वाजेपर्यंत. एखाद्या विद्यार्थ्याला जर काही अडचण आली तर विद्यार्थी बाहेर येत असतो, म्हणून पालकांनी त्या ठिकाणी थांबणं गरजेचं असतं. आता आम्ही असे बरेच अनुभव बघितलेले आहेत की विद्यार्थी आतून धावत येतात आणि पालक त्या ठिकाणी नसतात. तर पालकांनी ही काळजी निश्चित घ्यायची आहे. विद्यार्थ्याचा पेपर सुरू होईपर्यंत आपण गेट सोडायचं नाहीये. त्यानंतर क्लोजिंग टाईम आपण लक्षात ठेवायचा आहे. आता परीक्षेला जाताना आपण काय करायचं आहे, आपल्याला जे admit card मिळणार आहे, जे सेंटर मिळणार आहे, त्या सेंटरवर पालकांनी एकदा व्हिजिट मारून यायचं आहे अगोदर. कारण खूप दूर जर सेंटर असेल तर त्या ठिकाणी ट्रॅफिक, बऱ्याच शहरामध्ये ट्रॅफिकची समस्या असते, त्याला किती वेळ जातो आपला, तेवढं आपण एक्झरसाईज करू शकतो आणि किती वेळात आपण तिथं पोहोचू शकतो. अशा पद्धतीचं आपण आदल्या दिवशी सेंटरला व्हिजिट करणं खूप गरजेचं आहे. NTA सुद्धा आपल्याला त्या ठिकाणी सांगत असतं की तुम्ही सेंटरला व्हिजिट करा, म्हणून आपण केंद्राला भेट देणं गरजेचं आहे. आणि आता परीक्षेला जाताना विद्यार्थ्यांनी एक काळजी घ्यायची आहे, आदल्या दिवशी आपण पूर्ण आपली 7 ते 8 घंटे झोप झाली पाहिजे, पूर्ण विश्रांती घ्या. पेपरच्या दिवशी सकाळी एक हलका नाश्ता करा, खूप जड असं काही खायचं नाहीये. बरेच विद्यार्थी दूध वगैरे काही असं पिऊन जातात, तर ते जड असते आणि थोडं गरमी मळमळ होण्याची शक्यता असते, म्हणून एकदम हलका आहार घ्यायचा. आपण दररोज जो घेतो नाश्त्याला तो एकदम हलका आहार घ्यायचा, योग्य विश्रांती घ्यायची आणि अशा पद्धतीनं ही सर्व तयारी करून आपण परीक्षेला जायचंय. तर विद्यार्थ्यांनी एक लक्षात घ्यायचंय, आता आपला अभ्यास जेवढा झालेला आहे, न घाबरता जेवढा अभ्यास आपला झालेला आहे त्याच्यावरती रिव्हिजनचं फोकस करणं गरजेचं आहे, प्रॅक्टिस करणं गरजेचं आहे आणि आदल्या दिवशी एकदम व्यवस्थित विश्रांती आराम घेऊन त्यानंतरच आपण परीक्षेला सामोरं जाणं गरजेचं आहे. तर अशा पद्धतीच्या ह्या नीट 2025च्या परीक्षेसाठी सर्व विद्यार्थ्यांनी पालकांना शुभेच्छा आहे. तर हा व्हिडिओ सर्वांच्या आग्रहास्तव मी बनवलेला आहे. तरी व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि गरजू विद्यार्थ्यांपर्यंत नक्की शेअर करा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.